सर्वांना नमस्कार, स्वागत आहे शब्द साधी आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लग्नानंतरचे ते गोड दिवस भाग एकोणतीस. आता थोड्या वेळापूर्वी ही बाई तर त्या माणसाची बायको होती आणि आता या दुसऱ्या माणसाबरोबर लगेच अशी कशी काय ग बाई? काही टी व्ही बघायचं नाही, हे असं नाही आमच्या काळात पण नव्हतं, कधीच नाही. अशा बाया दोन दोन तीन तीन नवरे करतात, हे असं बघायचं नाही. प्रियाला यावेळेस हसू आले व ती म्हणाली, आई ते नाटक आहे, खरोखर नसतं तसं. ती बाई आणि तो माणूस फक्त नाटक करत आहेत, ते खरोखरचे नवरा बायको नाही आहे. म्हणजे हे खोटे आहे तरी आपण बघायचं कशासाठी? मला नाही बाई, मी नाही बघणार असं म्हणून प्रियांची आई उठल्या आणि जाण्यासाठी निघाल्या. थोड्या वेळानं टी व्हीचा आवाज बंद होईना व त्यामुळे त्यांना झोपही लागेना. पुन्हा येऊन बसल्या. काय हो आई, काय झालं? झोप येत नाही आहे का? प्रियाने विचारले. या टी व्हीचा आवाज असाच राहिला चालू तर मला कशी काय झोप लागणार? घरामध्ये मला शांततेत झोपायची सवय, प्रियांच्या आईने अगदी शांततेत सांगितले. प्रियाचा चेहरा उतरला. तिने प्रियांच्या आईकडे बघितले थोडे नाराजीनेच, परंतु ही खरंच त्यांची झोपण्याची वेळ आहे याची तिला जाणीव झाली आणि ती म्हणाली, माफ करा, माझं चुकलं. मी टी व्हीचा आवाज कमी करायला पाहिजे होता किंवा टी व्ही बंद करायला पाहिजे होता. ठीक आहे, मी टी व्ही बंद करते, जा तुम्ही झोपा. आई तिच्या रूममध्ये झोपायला निघून गेली. प्रिया बिचारी पुन्हा स्वतःच्या रूममध्ये किचन आणि हॉलमध्ये सारखी ये जा करत होती. तिला काही केल्यास झोप लागत नव्हती आणि दिवसा झोपली तर मग रात्री तिला झोप लागत नव्हती. म्हणून काही केलं तरी आज दिवसा झोपायचं नाही असं ठरवलं होतं. पण मग आता करू तरी काय दिवसभर? बाप रे, आपले कसे होणार या विचाराने प्रिया जास्तच थकल्यासारखी झाली. लग्न झालं तर एक पोरगी आम्हाला विसरूनच गेली. प्रियाचा भाऊ फोनवर तिच्याशी बोलत होता. तुला कशी विसरून जाईल? नाही रे बाबा, तूच मला विसरून गेला. तुला मिळाले ना तिकडे आता हक्काची, मग मी कशाला उगाचच. अशीही तुला आवडत थोडीच होती. मी तुमच्या दोघांच्या प्रेम कहाणीमध्ये मी तर अडथळा होती. आता काय रस्ता मोकळा झाला, काहीही करा तिकडे. स्वतःच्या लग्नाच्या आधी फक्त मला बाचा घेऊन येऊ नको म्हणजे झाले. प्रिया उगाचच आपल्या भावाला सुद्धा तिरकस बोलायला सोडत नव्हती. प्रिया, काही पण बोलू नको, तुझ्या सासूबाई घरात असतील, त्या ऐकतील तर माझ्याबद्दल काय विचार करतील?
काहीतरी हळू जरा, तो तिला रागवत म्हणाला. कळू दे ना, खोटे बोलत आहे का मी तुझ्याबद्दल? आणि आमच्या आई घरात असल्या तरी सुद्धा त्यांना इतकं सुनेचं बोलण्याकडे लक्ष द्यायची सवय नाही आहे. तुलाच तशी घाणेरडी सवय होती, कोण काय कुणाशी काय बोलत आहे आणि मग ते आईला जाऊन सांगायचं. आठवतं का किती चुगली लावलेली आहेस माझ्या आईकडे? ते तर बरं आहे माझे बाबा माझे होते म्हणून, नाहीतर तू आणि तुझी आई मला आत्ता नाही दोन वर्षापूर्वीच नवऱ्याच्या घरी पाठवून दिलं असतं. प्रिया पुन्हा चिडत बोलली. अगं दिला ना तुला आता हक्काचा नवरा, भांड ना त्याच्याशी, किती भांडायचं आहे ते. माहेरच्या लोकांशी आता तर गोड बोल जरा. भाऊ आहे मी तुझा, तो पण लाडाचा एकुलता एक. पुन्हा तो तिला चिडवू लागला. असू दे ना, मग काय माहेरच्या लोकांशी सुद्धा भांडायला काही परवानगी घ्यावी लागते का कुणाची? मी नाही घाबरत कुणाला. नवरा घरात असायला पाहिजे, म्हणजे मी त्याच्याशी सारखं भांडेल. तो गेला त्याच्या नोकरीच्या गावी आणि मी आहे एकटी इकडे म्हातारीजवळ. प्रिया आपलं दुःख सांगू लागली. अरे हे काय, मी इकडे लग्नाच्या आधीच आपल्या बायकोला हनीमूनला घेऊन जायची तयारी करत आहे आणि इकडे खरोखर लग्न झालेलं आहे प्रियांशराव व तुझे, आणि सांगितलं सुद्धा नाही प्रियांशरावांनी. हे काय नवीनच नोकरीच्या गावी निघून गेले माझ्या बहिणीला एकटीला सोडून. बाबांनी हे चांगलं केलं नाही. मी तरी तुला म्हणत होतो मास्तर डॅशी लग्न करू नको. तूच तुलाच होती लग्नाची पडली होती, खूप घाई झाली होती ना तुला. आता मस्त कर मज्जा म्हातारीसोबत. प्रियाचा भाऊ मोठ्यानं चेष्टा करत म्हणाला. तुला तर फार आनंद झाला असेल, तुला असंच पाहिजे होतं ना. आपली बहीण कुठे सुखात तुला आवडत होती, माझं सुख तुला पाहावलं गेलं नसतं म्हणून तू सुद्धा काही बोलला नाही. आणि त्यावेळेस का नाही सांगितलं ज्यावेळेस मी लग्नाला उभी राहिली होती त्यावेळेस? तपास केला का मुलाचा, तो कसा आहे, त्याचा स्वभाव कसा आहे, तो रोमॅन्टिक आहे का नाही आहे? नाही, बहिणीची काळजी कुठे होती तुला? तुला तुझी स्वतःची काळजी. प्रिया फार चिडली होती. प्रिया, नवऱ्याची चिडचिड माझ्यावर काढू नको बाई. आता तुझं नशीब खराब तर मी काय करणार? माझ्या बायकोचं नशीब बघ, माझी बायको होण्याच्या आधीच मी तिला कुठे कुठे फिरवत आहे आणि तिची काय काय मज्जा करत आहे. तिला विचार तू एकदा. आणि तुझ्याकडे तिचा नंबर आहे का? देऊ का तुला तिचा नंबर? पुन्हा तो तिला चिडवण्यासाठी मुद्दाम विचारू लागला. तुला नीट बोलायचं असेल तर बोल, नाहीतर मी ठेवते फोन, मला काम आहेत. प्रिया आता यावेळेस मात्र थोडी धीरानं बोलली. काळजी नको करू, मी आहे ना तुझा भाऊ. तुला नसेल आवडत तिथं राहायला तर दोन तीन दिवसासाठी पुन्हा इकडे येऊ का तुला घेण्यासाठी? तो तिला विचारू लागला. नाही नको, लोक काय म्हणतील.
अजून लग्नाला आमच्या पूर्ण तेरा दिवस झाले आहेत फक्त, आणि मी आधीच बाबांच्या घरी येऊन गेलेले आहे. नको बाबा, प्रियांशसुद्धा परवानगी देणार नाही. त्याला प्रियांशच्या आईला सांभाळण्याची जबाबदारी माझी आहे. त्या मला खरंच एवढं त्रास देत नाही आणि मी त्यांना त्रास देत नाही. फक्त वाईट यातच याचंच वाटतं की प्रियांशने असं एकाकी जायला नव्हतं पाहिजे. प्रिया अगदी हळू आवाजात बोलली आहे यावेळेस. तायडे, सरकारी नोकरी करायची असते, एवढं सोपं काम नसतं गं. ते सुट्ट्या मोजून मापून असतात आणि कामं भरपूर असतात. मुलं घडवायची असतात तिथं. शाळेमध्ये फक्त एखाद्या कारकुनासारखं पांढरा कागद काळा करायचा नसतो, एका दगडाला आकार द्यायचा असतो. शिल्पकार असतो शिक्षक. आपल्याला चांगले शिक्षक भेटले असते तर आपण सुद्धा चांगल्या ठिकाणी चांगल्या नोकरीला लागलो असतो. जे आपल्याला झालं नाही ते निदान त्या बिचाऱ्या खेड्यातल्या जंगलामध्ये राहणाऱ्या मुलांसाठी तो प्रियांश करत आहे. त्याला असं खचू नको ग, थोडं दुःख होणार आहे. हळूहळू तुला हे सगळं जगणं शक्य होणार. तुला तुझ्या नवऱ्याविषयी गर्व अभिमान वाटायला लागेल. फक्त विचार बदल, स्वतःच्या स्वार्थाचा विचार करू नको. अजून काय सांगू मी तुला? आणि तू आता थोड्या वेळापूर्वी बोलली ना, बहिणीची काळजी नाही. बहिणीची काळजी खरंच नसती तर मी तुला फोन केला नसता. येते का तुझी आठवण? अगदी प्रत्येक वेळेस येते. आपण किती भांडायचो, किती एकमेकांशी बोलायचो. आईला सुद्धा सारखी तुझी आठवण येत असते. कधी कधी बोलता बोलता रडायला लागून जाते. तो टी व्ही इतका शांत झालेला आहे, कुणीच टी व्हीकडे बघत नाही. नेहमी मोबाईलवर बोलणारा तुझा तो मोठमोठ्याने आवाज घरामध्ये अगदी घर कसं भरलेलं वाटायचं. आजूबाजूच्या शेजारच्या बायांना सुद्धा तुझी खूप आठवण येते. पण शेवटी सासरी गेली आहेस ना तू. सासरचे लोक तुला हळूहळू आवडायला लागतील आणि एक दिवस असा येईल की माहेरी दोन दिवसासाठी आली तरी सासरच्या लोकांची आठवण काढून रडशील. तो अगदी मोठ्या माणसांसारखं बोलत होता. प्रिया शांतच होती. तिला काय बोलावे काय नको बोलावे हे समजत नव्हते. आपला भाऊ बघता बघता किती मोठा झाला आणि आपण त्याला ओळखलेच नाही. आपण नेहमी त्याच्याशी भांडतच राहिलो, पण त्याचे आपल्यावर प्रेम आहे. आपणही त्याच्यावर फार प्रेम करतो. ते प्रेम मात्र या भांडणामुळे इतके दिवस मनातल्या मनातच राहिले होते. आता दुरावा आल्यामुळे त्याला सुद्धा बहिणीवर प्रेम आहे हे कळले होते. आणि इकडे प्रियाला सुद्धा आपला भाऊ, आपली आई, आपले वडील यांच्यापासून दूर झाल्यानंतर खरे त्यांचे महत्त्व तिला कळले होते. काय ग प्रिया, काय झालं? बोलत बोल ना काहीतरी. तुझ्याशी बोलायची इच्छा होती, तुझी आठवण येत होती, म्हणूनच तर मी तुला फोन केला.
आणि अशी शांत राहशील तर मग मी नाही करणार तुला फोन पुन्हा कधी. तो म्हणाला. दिवसभर मी वेड्यासारखी त्या दरवाजाकडे बघत असते. कुणीतरी ओळखीची व्यक्ती भेटेल, निदान फोनवर तर एखादी व्यक्ती भेटली तर बरं वाटतं. असं नको ना बोलू. करत जा मला रोज फोन करत जा. इथे सासरी अजून तरी माझ्या जीवाभावाशी कोणीच नाही आहे. सासूबाईंशी मनमोकळेपणे बोलू शकत नाही. हे असं करते तसं कर त्या मला सांगत असतात, पण मला काय आवडतं ते कुणालाच माहिती नाही आणि कुणाला जाणून घ्यायचं सुद्धा नाही. त्यांच्या घरामध्ये त्यांचं असं करतात तसं मी केलं पाहिजे, पण त्यांच्या घरामध्ये मी माझ्या घरी करायचे तसे केलं तर त्यांना चालणार नाही. म्हणून मी सुद्धा कधी मला काय पाहिजे, मला काय आवडेल ते कुणाला सांगत नाही. अगदी प्रियांशला सुद्धा नाही. प्रियाच्या बोलण्यामध्ये ओलावा निर्माण झालेला होता. ती कधी कोणत्या क्षणाला रडेल सांगू शकत नव्हती. अलका कुबलसारखी बोलायला लागली आहेस. सगळी काकूबाईसारखी झाल्यासारखी वा नको वागू. तू तर आमची शूरवीर झाशीची राणी. एकदम अशी शेवटची भाषा नको करू ग. स्वतःचं काहीतरी अस्तित्व प्रत्येक बाईत असावं. हां, मी असं म्हणत नाही का तुझ्या सासूबाईला प्रत्येक गोष्टीवरून भांडण कर, परंतु जी गोष्ट तुला आवडते ती हक्कानं सांग. मन मारू नको. काही गरज वाटली तर मला फोन कर. ठेवतो मी आता, असे म्हणून त्याने फोन ठेवून दिला. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.